सतरा जानेवारी हा दिवस आम्ही सीमा भागामध्ये हुतात्मा दिन म्हणून पाळतो. कारण एकोणीसशे छप्पनला ज्यावेळेला आमचा हा भाग कर्नाटकामध्ये सामील करण्यात आला त्यावेळेला लोकांच्यामध्ये हा भाग महाराष्ट्रात सामील करावा, मराठी भाषिक आहोत ही इच्छा तीव्र होती आणि त्या विरोधात उद्रेक झाला. मोर्चावरती पोलिसांनी गोळीबार केला आणि त्या गोळीबारामध्ये पाच हुतात्मे belgaumला झाले. त्यावेळेला महाराष्ट्राची म्हणण्यापेक्षा संयुक्त महाराष्ट्राची घोषणा belgaum, कारवार, निपाणी, बिदर, भालकी, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशी होती. आणि एकोणीसशे साठ साली मुंबई ही महाराष्ट्राला मिळाली आणि त्याच्यानंतर मग आमचा प्रश्न हा पेंडिंग तसाच राहिला. आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं पाटसकर तत्वानुसार म्हणजे खेडे घटक, भौगोलिक सरक, भाषिक लोकेच्छा आणि बहुभाषिकता या तत्वानुसार सुटावा अशा प्रकारची मागणी सातत्याने केली. तशा प्रकारचे ठरावही वेगवेगळ्या प्रकार वेगवेगळ्या वेळी विधानसभेमध्ये करण्यात आले. परंतु दुर्दैवानं एकोणीसशे नव्वद पंच्याण्णव पर्यंत सुद्धा या प्रश्नाची तड लागली नाही. मधल्या काळामध्ये अनेक आंदोलनं झाली, हुतात्मे झाले, सगळं झालं. परंतु केंद्राची भूमिका एक होती की दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या चर्चेतून हा प्रश्न सोडवावा आणि त्याप्रमाणे अटल बिहारी वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना कर्नाटकाच्या मुख्यमंत्र्यांची बैठक बोलावली. परंतु आदल्या दिवशी कर्नाटकाचे मुख्यमंत्री एस एम कृष्णा हे दिल्लीमध्ये असताना दुसऱ्या दिवशी ते परत बेंगलोरला गेले आणि ती मीटिंग होऊ शकली नाही. त्याच्यानंतर महाराष्ट्र सरकारनं चंद्रचूड समिती हा या प्रश्नाचा अभ्यास करण्यासाठी नेमला नेमली आणि आपल्याला याबाबत सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं का याचा अहवाल देण्यासाठी सांगितलं. आणि त्याप्रमाणे चंद्रचूड समितीनं एकशे एकतीस ब खाली आपल्याला न्याय मिळू शकतो अशा प्रकारची भूमिका विशद केल्यानंतर एकोणतीस मार्च दोन हजार चारला आपला हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये घालण्यात आला. आज वीस वर्षे झाली, परंतु योग्य प्रकारे सुनावणी झाली असं आम्हाला तरी वाटत नाही. आणि त्यामुळंच आम्हाला महाराष्ट्र सरकारला हा प्रश्न सोडून घ्यायचा आहे की नाही अशा प्रकारची शंका हे जुने जाणते लोक जे या सीमा लढ्यामध्ये सहभागी झालेले आहेत ते विचारतात. कारण एका बाजूला एकोणीसशे सदुसष्ट पासून आजपर्यंत कर्नाटकाची भूमिका ही महाजन अहवालच आहे, परंतु दुर्दैवानं महाराष्ट्राची भूमिका मात्र बदलत चालली की काय अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये निर्माण झाली. कारण आज तुम्ही परवाच अधिवेशनामध्ये पाहिला असणार, काही नेत्यांनी की हा भाग केंद्रशासित करावा अशा प्रकारची भूमिका मांडली. मग आम्हाला विचार पडतो की सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केल्यानंतर त्याचा निकाल लावून घ्यायचा आहे की नाही, किंवा तो निकाल लवकरात लवकर लागावा यासाठी आपण केंद्र सरकार केंद्रातल्या सरकारवर दबाव आणणार आहोत की नाही, किंवा सुप्रीम कोर्टामध्ये आपले वकील योग्य प्रकारे काम करतात की नाही हे पाहणं जरुरीचं आहे. ते पाहतात की नाही, कारण गेली कोरोनाच्या काळापासून पाच वर्षामध्ये सुप्रीम कोर्टाच्या केसबाबत काहीही हालचाल झालेली नाही आहे. मध्ये आम्ही कॉन्टॅक्ट केला असताना त्यांनी वेगवेगळ्या कारणं सांगितली, त्याच्यातील एक कारण होतं की ते फी मिळत नाही म्हणून. मग परवा आम्ही कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी सांगितलं की सोळा तारखेला आमची फी मिळालेली आहे. मग आत्ता तरी निदान ते मेन्शन करून लवकरात लवकर हा प्रश्न पटलावर घेऊन त्याप्रमाणे त्याची सोडवणूक करून घ्यावी अशी आमची मागणी आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी maharashtra सरकारच्या निदर्शनास आणून देण्यासाठी याच्या अगोदर आम्ही कर्नाटकात आंदोलन करत होतो, पण याच्या पुढची आंदोलनं ही maharashtraत करायची आम्ही ठरवलं आणि त्याची सुरुवात सतरा जानेवारीला कोल्हापूरच्या डी सी ऑफिस समोर आम्ही जमून त्यांना निवेदन देऊन हे करणार आहोत. आणि त्या दृष्टीने त्या दिवशी आम्ही दुपारी तीन वाजता कोल्हापूरच्या डी सी ऑफिस समोर येऊ, कारण सकाळी आम्हाला साडेदहा पर्यंत साडेदहा ते अकरा पर्यंत बेळगावात हुतात्म्यांना अभिवादन करायचा कार्यक्रम हा करावा लागतो सीमा भागात, तो आम्ही बंद करणार नाही आहे. आणि त्या दृष्टीनं दुपारी इथे येऊन या प्रश्नाची चालना मिळावी अशा प्रकारचं निवेदन आम्ही देणार आहोत. आणि त्याप्रमाणे तुम्ही पत्रकारांनी, सोशल मीडिया मीडियावाल्यांनी सुद्धा या प्रश्नाच्या बाबतीत जास्तीत जास्त मुवमेंट करून आपणाला सहकार्य करावं. कारण तुम्हाला कल्पना आहे, संयुक्त maharashtra झाला तो त्यावेळच्या पत्रकारितेमुळे. आचार्य अत्रेसारखे पत्रकार होते, त्यांच्या विस्तृत लेखातून, त्यांच्या लेखणीतून हा प्रश्न तडीला गेलेला आहे. तेव्हा आत्ता सुद्धा त्याच प्रकारच्या लेखणीचं, त्याच प्रकारच्या वृत्तांकनाचं तुम्ही काम करावं अशी आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.